नमस्कार मंडळी, आज आपण अगदी गाड्या मिळतो त्या चवीचा झणझणीत असा वडापाव बनवणार आहोत. आणि इथे मी पिठामध्ये एक खास पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे पीठ आपलं छान असं फ्लफी बनलं जातं आणि वडे छान असे वरून कुसकुशीत बनले जातात, अजिबात असे रट वगैरे बनले जात नाहीत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्याचबरोबर इथे मी खमंग कुरकुरीत असे कांदे भजेही बनवलेले आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुरुवातीला 4 ते 5 बटाटे छान अशी उकडून घेतलेली आहेत आणि या पद्धतीने अशी सोलून घ्यायची झाऱ्याच्या सहाय्यानं. तर असं बटाट्यावर ठेवायचं आणि अलगद हाताने प्रेस करायचं, त्यामुळे साली पटकन निघल्या जातात. तर इथे तुम्हाला बटाट्याची भाजी भरपूर प्रमाणात बनवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही बटाटी पटकन अशी सोलून घेऊ शकता आणि छान अशी वरून असं प्रेस करायचं, मॅश पण होतात व्यवस्थित. तर हे पहा या पद्धतीने वरून थोडंसं असं मॅश करायचं आणि लगेचच पटकन साली निघल्या जातात अगदी 5 मिनिटाच्या आत. आणि हे पहा सर्व साली मी अशा काढून घेतलेल्या आहेत आणि बटाटा छान असा हाताने एकजीव करून घ्यायचा. आणि आता फोडणीसाठी ते आपल्याला फोडणी पात्रामध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. तर माझ्याजवळ इथे सुक्का कढीपत्ता आहे, तुमच्याजवळ जर ताजा असेल तर खूपच छान. आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या अशा मी खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेले आहेत, त्या टाकून घेऊयात आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आता मिक्स करून घेऊयात. तर इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पण बटाटा वडा जेवढा असा झणझणीत असेल तेवढाच खायला असा खूप चविष्ट लागतो, कारण बटाटा अंगचं एक गुळचाट असतं. तर आता ही फोडणी करून घेतलेली बटाट्यावर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही जास्त वडे बनवणार असाल तर डायरेक्ट कढईमध्ये फोडणी देऊन घ्यायची आणि त्यामध्ये बटाटा टाकून छान असा मिक्स करून घ्यायचा. आणि आता वरून इथे मी थोडीशी आमचूर पावडर टाकून घेत आहे आणि आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं
आणि आता एकजीव करून घ्यायचं. तर इथे मी जास्त काही असं मसाले वगैरे टाकलेले नाही आहेत, तरीसुद्धा आपला वडापाव छान असा चविष्ट बनला जातो. तर साधा सोपा पटकन होणारा वडापाव तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. तर इथे मी आता याचे छोटे छोटे गोळे करून घेत आहेत. तर या पद्धतीने, तर हे पहा असं चपट्या साईजमध्येही करू शकता किंवा तुम्ही असा गोलाकार आकारही देऊ शकता. तर इथे मी असं थोडंसं मीडियम साईजचे आणि असं थोडंसं प्रेस करून चपटा आकार दिलेला आहे या पद्धतीने. तर सर्व वडे मी असे करून घेतलेले आहेत. आणि आता इथे आपल्याला 1.5 कप बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा ओवा हाताने क्रश करून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात आणि आता मिक्स करून घ्यायचं. तर यामध्येही जास्त काही आपल्याला साहित्य टाकायचं नाही आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम नाही टाकायचं, नाहीतर अशा गाठी तयार होतात. तर हे पीठ आपल्याला जास्त असं पातळी करायचं नाही किंवा जास्त असं घट्टसरही करायचं नाही, तर असं मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ तयार करायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे मी असं बटाट्यामध्ये कोथिंबीर टाकायला विसरले होते वडे करत असताना, तर वरून थोडीशी अशी मी कोथिंबीर टाकून घेत आहे या पद्धतीने. आणि आता 10 मिनटाचं पीठ आपण भिजून घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला जो खास पदार्थ आहे तर तो आहे आपला बेकिंग सोडा. तर चिमूटभर बेकिंग सोडा पिठामध्ये टाकून घ्यायचा आणि वरून थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. त्यामुळं पीठ आपलं छान असं फ्लफी बनलं जातं आणि वडे वरून असे छान असे खुसखुशीत लागतात. आणि आता बेकिंग सोडा छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही हळूहळू पाहू शकता पीठ आपलं छान असं फ्लफी बनलं जातं, हलकं होऊ लागतं. तर त्यामुळेच आपले वडे असं वरून घट्टसर लागणार नाहीत, छान असे खुसखुशीत बनले जातात. तर आता एक एक वडा करून घ्यायचा आणि यामध्ये टाकायचा आणि या पद्धतीने असा तेलामध्ये सोडून घ्यायचा. तर इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता वडे सोडून घेऊयात. तर सुरुवातीला गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि वडे सोडून झाल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे. जर सुरुवातीला गॅस आपला बारीक असेल तर वडे असं तेल जास्त शोषतात आणि वडे आपले तेलकट बनले जातात. आणि आता पीठ बाजूला जे तळलेलं आहे तर ते आता आपण काढून घेऊयात आणि त्याची चटणी करायची. वडे तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी एका मिनिटाच्या आत आपला वडा तळून तयार होतो. थोडासा असा कलर चेंज झाला की वडा काढून घ्यायचा आहे. तर मी दिलेल्या अचूक प्रमाणासह वडा करून पहा, अजिबात तेलकट वगैरे बनला जात नाही. तर इथे मी सर्व वडे याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत आणि याच तेलामध्ये आता आपल्याला हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. तर बिया काढून अशी मधून मी कट करून घेतलेली आहे हिरवी मिरची आणि आता तेलामध्ये तळून घेऊयात. तर हे पाणी आता काढून घेऊयात. वडे तळून झाल्यानंतर थोडंफार आपलं पीठ शिल्लक राहतं, तर त्या पिठामध्ये 2 कांदे असं उभ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडासा ओवा टाकायचा आणि छान असं एकजीव करून या पद्धतीने असं भजी सोडून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर अगदी झटपट आपली खेकडा भजी बनवून तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही याच पद्धतीने बटाटा भजी करू शकता. तर अगदी झटपट कमीत कमी साहित्यात झणझणीत असा वडापाव आणि खमंग कुरकुरीत अशी आपली भजी बनवून तयार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही घरी नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो आणि FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.